डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाला बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई शहरात पंचवीस एकर जमीन राज्य शासनाने उपलब्ध करून दिली आहे. या जमिनीवर विद्यापीठ कौशल्य विकास केंद्राची उभारणी करणार आहे. जालना शहरानंतर अंबाजोगाईमध्ये विद्यापीठास कौशल्य विकास केंद्रासाठी जागा उपलब्ध झाली आहे.
जालना शहरानंतर अंबाजोगाईमध्ये विद्यापीठास कौशल्य विकास केंद्रासाठी जागा उपलब्ध झाली. या जागेवर सव्वीस डिसेंबर रोजी कुलगुरूंच्या हस्ते नामफलकांचे अनावरण केले जाणार असल्याची माहिती विद्यापीठातर्फे देण्यात आली. महाराष्ट्रात सार्वजनिक विद्यापीठ कायद्यामध्ये कार्यक्षेत्रातील विद्यापीठांच्या जिल्ह्यांमध्ये रोजगाराभिमुख कौशल्यावर आधारित अभ्यासक्रम सुरू आहे. केंद्र शासनाच्या राज्य शासनाच्या कौशल्य विकास विभागाला पंचवीस कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्याचा प्रस्ताव पाठवण्यात आलेला आहे. हा निधी प्राप्त झाल्यानंतर दोन्ही ठिकाणी कौशल्य केंद्र उभारण्यासाठी मदत होणार आहे. त्याशिवाय अंबाजोगाईतील कौशल्य केंद्रात आद्यकवी मुकुंदराज अध्यासन केंद्राचे मुख्यालयही करण्यात येणार आहे. धाराशिव येथील उपकेंद्रासाठी करण्याची तरतूद आहे. त्यानुसारच जालना येथे कौशल्य विकास केंद्रासाठी राज्य शासनाने पंचवीस एकर जमीन देखील उपलब्ध करून दिली आहे. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.